बाबासाहेबाचं नाव ज्या ठिकाणी लागतं, बाबासाहेबाच्या नावाने जे काही तयार होतं ते एवढं प्युअर असलं पाहिजे की माणसाने त्याला अभिमान वाटला पाहिजे. त्या ते हिरवगार पाणी, त्याला शेवाळलेलं पाणी, तिथं जाऊन मी सलामी घेतली. नंतर पाहिलं, म्हणजे हे काय, म्हणजे 14 तळ्याचं पाणी. सगळ्या अधिकाऱ्याला बोलवलं, इकडे ये, इकडे ये, मला 8 दिवसामध्ये एस्टिमेट आलं पाहिजे आणि मी जेव्हा पुढच्या वेळेला येईल ना, लोकांनी हे पाणी पिलं पाहिजे, हे लक्षात ठेव. 45 कोटी रुपये दिले तिथं सगळा परिसर सुंदर करायला. आपण आता असतो छोटे कामं करतच नाही, कोटीतच बोलतो आपण. 10ची आणि 5ची नोट मोजण्यामध्ये आयुष्य गेलं आपल्या लोकांनी. कधीतरी कोटीचं बोललं पाहिजे का नाही? छोटे बोलतच नाही आपण. वामनराव महाडिकर म्हणजे वामनराव कर्डक, वामनदादा कर्डक, बाबासाहेबाची खरी कमान ज्यांनी चालवली, ज्या उंचीने चालवली, वामनदादाचं आजही कोणतंही गाणं घ्या, माणसाला झिंग आलीच पाहिजे, त्याच्यामध्ये तरतरी आलीच पाहिजे, त्याच्यामध्ये जोश आलाच पाहिजे. त्याचं गाव आहे आमच्या नाशिकमध्ये, देशवंडी गाव, सिन्नरच्या त्या साईडला देशवंडी गाव आहे. जमीन आहे 2.5 एकर, काहीच नाही तिथं, करत नाही कोणी. ते आपण करतोय, त्याला 25 कोटी रुपये दिले आपण. आम्हाला जसं बाबासाहेबाला नमन करायला आवडतं ना, वामनदादाला जाऊन सुद्धा आपण नमस्कार केला पाहिजे, जय भीम केला पाहिजे. त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने प्रसिद्धी झाली. हे मी यासाठी करतो, मला या कामं करण्यामध्ये इंटरेस्ट यासाठी आहे की ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला माणूस बनवलंय, तुम्ही काल कोण होता जर विचार केला, तुमच्या 2 पिढ्या मागं फक्त वळून पहा, तुमच्या 2 पिढ्या कशा होत्या, कशा राहत होत्या, कशा खात होत्या, कधी त्यांना कधी कपडा तरी त्यांना मिळत होता का, हे जर मागं वळून विचार केला तर आपण त्या गुलामाला बाबासाहेबांनी माणूस बनवलं, त्या बाबासाहेबांसाठी कोणती गोष्ट कमी पडता कामा नये, हे माझा विचार आहे.